जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC Yeshwanthpura मार्केटचे कांदा बाजारभाव 26 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज यशवंतपूर मार्केटमध्ये कांदा आवक 360 ट्रक ही जुन्या कांद्याची आवक आली होती. बाजारभाव यशवंतपुरा मार्केटमध्ये जुन्या कांद्याला 5300 ते 5500 रुपये या भावाने निवडक वकले विकली गेली, तर बिग गोळे कांदे 4800 ते 5000 रुपये, मोक्कल साईज 4700 ते 4800 रुपये, मीडियम 4000 ते 4200 रुपये असा बाजारभाव होता. कर्नाटकमधील नवीन कांदे 320 ट्रक कांदा आवक होती. बाजारभाव मोक्कल साईज कांदे 4000 ते 4300 रुपये, मीडियम साईज 3600 ते 3800 रुपये, गोल्टा 3300 3500 रुपये, गोल्टी 2800 3000 रुपये, पिंकळे लांबडे 1000 ते 1400 रुपये, डॅमेज क्वालिटी 1000 ते 3000 रुपये असा बाजारभाव आज बेंगलोर APMCमध्ये जुना व नवीन कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.